नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आता बोरखोडी फाटीवरती आहे. परवा दिवशी आपण बाईट घेतलेली, परंतु बाईटमध्ये अं, मानाचं बकर नव्हतं. त्या त्या ठिकाणी मानाचं बकर आलंय. या ठिकाणी आयोजक कमिटी आहे, प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत अनिल बुदवले आवरवाडी, अं, राहुल बाप्पू जाधव आहेत पुसेगावचे, जगदाळ ज्वेलर्स सुजित जगदाळे आहेत, पाठीमागे त्यांचे सहकार्य आहेत. अं, एकंदरीत जाणून घेऊ, अं, वीस ऑगस्टला बुरखोडी फाटीला जे दुसरा बैल मैदान आहे, शेवटचं एक अं, आढावा मुलाखत आपल्यासोबत संजू भाऊ आहेत, जाणून घेऊ कसं नियोजन. संजू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता परवा मुलाखत झाली, अं, बकर नव्हतं, आज बकर आणले.
हो, परवा दिवशी काय झालं म्हणजे पोरांच्या लक्षातच नव्हतं ती बकरं घरनं आणायचं.
बर.
ती आपलं आज बकरं घेऊन आलो म्हणून म्हणलं आपलं गणेश तेवढी मुलाखत घेऊया. आणि जरा लोकांचा जरा त्या पावसाचं वातावरण, त्यामुळं लोकांच्या वाय जरा मनातनं ती संभ्रम निर्माण झाला की या फाटीला पाऊस बिऊस आहे का काय आहे का, म्हणून म्हणलं गणेश तेवढी ती एक बाईट घे. आणि त्यामुळं आज ही बाट घेतो या.
बर, आता हे बकर आपलं एक नंबरचा करेल त्याला बकर देण्यात येणार.
हो, जो जो एक नंबर करेल त्याला ही बकर आहे, मानाचं बकर आहे. व्हिडिओ मध्ये बघा दिसतेच तुम्हाला बकर ते.
नक्कीच मित्रांनो, मानाचं बकर आहे. प्रथम क्रमांक बक्षीस आहे एकाहत्तर हजार आणि मानाचं बकर ढाल आणि शिल्ड आहे, त्याप्रमाणे पुढची बक्षीस आहेत. अं, पावसाचं म्हणाल तर पाऊस नाही, आता फाटीवरच आहे. मी या ठिकाणी बैलगाडी मालकाचा सगळे खटाव तालुक्यातले. अं, व- फाटी खडखडीत आहे, फाटीला कसली अडचण, आणि इथं पाऊस जरी झाला तरी संजूभाऊ काय अडचण
नाही नाही, इथं किती मोठा पाऊस पडला तरी ह्या पाटीला काही देखील अडचण येत नाही आणि काय नाही. पा अख्ख्या पडत्या पावसात म्हणलं तरी इथं मैदान होऊ शकतं, अशी ही पाटी आहे.
बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल?
त्यामुळं कोणी हा त्यामुळं कुठल्याही बैलगाडी मालकानं मनात कुठलीही शंका नाही धरायची की बाबा पावसाचं काय होईल. मैदान ही शंभर टक्के ह्या पाटीला होतं, पावसाची कुठलीही काय अडचण येत नाही आणि काय नाही.
बरं मित्रांनो, आता फाटी तर माहिती आहे, महाराष्ट्रात अं, नामवंत फाटी आहे, बुरखोडी फाटी म्हणली की रान चांगला आहे पळायला, कुठं थांबायला आजूबाजूला कुठं काय अडचण नाही. आपल्यासोबत अं, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल बापू जाधव आहेत पुसेगावचे. बापूंच्याकडून थोडं जाणून घेऊ. बापू नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आता म- म- फाटीवरती आलाल तुम्ही, बकर सुद्धा आलंय मानाचं, आणि मैदान संदर्भात काय सांगाल?
अं, मैदान हे वीस तारखेला आहे.
दोन बाईटमध्ये तर सगळ्यांना कळलेलंच आहे.
हो,
मैदानाची फाटी सगळं प्रसिद्धच आहे. मग ह्या फाटीत का बा फ- थांबायला पटांगण वगैरे कुठंच मैदान भेटणार नाही आपल्याला.
शंभर टक्के.
पावसाची बी काय अडचण येण्यासारखं रान नाही, म्हणजे साधारणतः पाऊस पडता ते मैदान पार पडण्यासारखं अं, रान आहे.
पडत्या पावसात जरी आता वातावरण एकंदरीत काय सांगाल पावसाचं तुम्ही?
पाऊस मुळात अं, एक वैशिष्ट्य म्हणजे इथं पाऊस फाटीजवळ पाऊसच येणार. पाऊस सर्वत्र पडतोय आजूबाजूला, पण फाटीच्या परिसरात पाऊसच अजून आतापर्यंत झाला नाही.
बरं बापू, ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल, कारण लॉट आदल्या दिवशी निघणार आहे.
हो, लॉट आदल्या दिवशी निघणार आहेत. सगळ्यांनी लॉ- जितक्या लवकरात लवकर नोंद करता येईल तेवढी करावी, म्हणजे लॉटला पण जास्त उशीर होणार नाही.
नक्कीच. अं, मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी सुरू झाली. आज दिनांक आहे सोळा ऑगस्ट, सतरा, अठरा आणि एकोणीस, म्हणजे आजचा दिवस धरून चौथा चार दिवस राहिले.
पण
ते एकोणीस तारखेला संध्याकाळी आठ ते साडेआठ पर्यंत या मैदानाचे दुसरा बैल मैदान अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न केसरी त्या मैदानाचे लॉट आदल्या दिवशी निघणार आहेत. तर बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा. बापू, काय सांगाल बैलगाडी मालकांना अजून?
सर्वांनी लवकरात लवकर नोंद करावी, म्हणजे लॉटला पण जास्त उशीर होणार नाही. बाकीचे फाटीची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे, परमिशनची तयारी पूर्ण झालेली आहे. आहे नियम आहेत ते तर आहेत, संघटनेचे आहेत ते त्या पद्धतीने मैदान होईल.
नियम वगैरे आपले सगळे जे संघटनेचे वगैरे आहेत ते
सर्वांनी आपलं लवकर नोंद करून सहकार्य करावे, म्हणजे लॉटला जास्त उशीर होणार नाही.
नक्कीच. संजूबा, जायचं आता थोडक्यात म्हणजे साहित्यरत्न केसरी नक्की काय म- मान भेटणार आपल्याला, काय सम बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडी मालकांना एवढंच अं, म्हणजे सांगू इच्छितो की आपलं म्हणजे अं, साहित्य केसरी केसरीचा अं, म्हणजे मान दि- दिला जाणार आहे. जो अं, जी बैलगाडी मालक फायनलला जी पात्र राहणार आहे त्याला अं, ह्याच कुठलं केसरी अण्णाभाऊ साठे अं, साहित्य केसरी रत्न केसरी ह्यो पुरस्कार देऊन त्या बैलगाडीवाला मा- बैलगाडी मालकाचा सन्मान केला जाणार आहे.
अण्णाभाऊ साठेंचं साहित्यरत्न केसरी
प्रत्येक फायनलच्या गाडी मालकाला साहित्य रत्न केसरी हा किताब दिला जाणार आहे.
म्हणजे सात बैलगाडी मालक राहिले, सात जणांना तो सन्मान दिला जाणार.
हा, आणि महत्वाचा विषय म्हणजे काय माहिती आहे का, मागं बाईट झाली आपली, त्या बाईट मध्ये काय ती क्वार्टर सेमीचं काय आपण बोललो नव्हतो.
बोल हा.
तर बैलगाडी मालकांना एवढं सांगू अं, सांगू शकतो, जी गाडी सीमेला दोन नंबरला उतरेल तिचा फायनल आपलं सेमी फायनल घेतला जाणार आहे.
बरं, म्हणजे क्वार्टर फायनल पण आहे.
हा, क्वार्टर क्वार्टर फायनल घेतला जाणार आहे.
बक्षीस कसे असणार त्याची?
त्याला आकर्षक बक्षीस आहे ती प्रत्येकी बैलगाडी मालकाला दोन दोन हजार रुपये देऊन त्याचा मान सन्मान केला जाणार आहे.
बर, आणि दुसरी गोष्ट, आता गाडी कमी जास्त आली काय?
नाही, गाडी कमी जास्त आली तरी हाही बक्षीस जी ठरली ती ती बक्षिसात एक रुपया देखील कमी दिला जाणार नाही.
संजय भाऊ, काय सांगाल जाता आता बैलगाडी मालकांना?
जाता जाता बैलगाडी मालकांना एवढंच माझं विनंती राहील की आपण लवकरात लवकर अं, नोंद करून घेणे आणि आयोजकाला सहकार्य करणे. तुम्ही जर लवकर गाड्या नोंद केल्या तर दिवसाचं काढ म्हणलं तरी लॉट काढल्या जातील, त्यात काय अडचण येणार नाही. पण फक्त सहकार्य करा आणि होता होईल एवढं लवकरात लवकर आपलं ऑनलाईन गाड्या नोंद करून घ्या, एवढीच अं, म्हणजे विनंती आहे.
बरं, लॉट आपले शंभर टक्के एकोणीसला संध्याकाळी निघणार.
लॉट शंभर टक्के एकोणीसला नाही, जर गाड्या पूर्ण अठराला अठरा तारखेला जर पूर्ण गाड्या नोंद झाल्या तर एकोणीसला दुपारी म्हणलं तरी लॉट काढू आपण, काय अडचण नाही.
पण आदल्या दिवशी शंभर टक्के.
हा, पण आदल्या दिवशी शंभर टक्के.
बरं, मैदानात काय पावती नोंद?
एकोणीस मैदानात कुठलीही नोंद घेतली जाणार नाही. एकोणीस तारखेला संध्याकाळी सात आठ वाजता लॉट निघणार आहेत. पण त्याच्या अगोदर जरी गाड्यांचं समजा अं, हे झालं, हा संख्या पूर्ण झाली तरी अं, दुपारी म्हणलं तरी आपण लॉट काढू.
संख्या पूर्ण झाली, नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती आहे, अं, खटाव दुसा बैल मैदान वीस ऑगस्टला आहे. त्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी लवकरात लवकर करून सहकार्य करा. live lot आदल्या दिवशी निघणार आहेत. मग वेळेत नोंद करा आणि आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ खटावकरांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.